नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1031 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, सोले कांदे थोडे. भाऊ काय भाव गेले? 780 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? 1260 रुपये गेले. हे पावती. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 1368 रुपये गेले. हे पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ काय भाव गेले? 1012 गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले? 937 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी आहे. काका भाव गेले? 813 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
1080.
1080 रुपये गेले. हे पावती. सोले कांदे मित्रांनो. काका भाव गेले?
700 रुपये.
700 रुपये गेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? 841 रुपये गेले. हे पावती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले का? 1250 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता सोले कांदे मित्रांनो. बाबा काय भाव गेले? 500 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? काय भाव गेले? 870 रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले? 902 रुपये गेले. पावती.
हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदे आहे. भाऊ, काय भाव गेले? 933 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड माली. भाऊ, काय भाव गेले? 300 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. काका, भाव गेले? 1125 रुपये गेले. पावती. हे खादड माल आहे मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
300 रुपये गेले भाऊ.
300 रुपये गेले.
400 रुपये जाते ते 300च गेले.
पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 785 रुपये गेले. भाऊ. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे आहे. काका, भाव गेले?
800 रुपये.
800 रुपये गेले. हे बघू शकता मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. बाबा, काय भाव गेले?
826.
826 रुपये गेले. भाऊ. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे.
दोन्ही चार.
भाऊ, काय भाव गेले?
850.
850 रुपये गेले. पावती.
घ्या पैसे घ्या.
बघू शकता मित्रांनो, खादड माली. काका, भाव गेले?
270.
270 रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले? 1220 रुपये गेले. पावती.
चला माऊली, चला.
मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
951.
951 रुपये गेले. पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
868.
868 रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, गोल्ड मिक्स कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
हे 960 रुपये.
960 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
1252.
1252 रुपये गेले. पावती. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? काय भाव गेले? 1050 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकतो मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
1250.
1250 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी आहे. काका, भाव गेले?
909.
909 रुपये गेले.
हे बघू शकता मित्रांनो, आज कांदे. भाऊ, काय भाव गेले?
900 रुपये गेले.
900 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. भाऊ, काय भाव गेले? 1781 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. बाबा, काय भाव गेले?
1440.
1441 रुपये गेले. हे पावती. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. काका, भाव गेले?
1258.
1258 रुपये गेले. हे पावती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, खादड माल आहे. बाबा, काय भाव गेले?
298 रुपये.
298 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. बाबा, काय भाव गेले?
526.
526 रुपये गेले. हे पावती. अशा क्वालिटी गोल्टी मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
651 रुपये.
651 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 975 रुपये गेले. हे पावती. मिडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले? काय भाव गेले?
1171.
1171 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
806 रुपये.
806 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
1450.
1450 रुपये गेले. हे पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले? 1200 रुपये गेले. पावती. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
846 रुपये.
846 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदे. बाबा, काय भाव गेले?
1215.
1215 रुपये गेले. हे पावती. खादड कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले?
311.
311 रुपये गेले. हे पावती. शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदे. भाऊ, काय भाव गेले? 776 रुपये गेले. हे पावती.
मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. बाबा, काय भाव गेले? 1520 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 1366 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे. काका, भाव गेले? 1491 रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. काका, भाव गेले?
1495.
1495 रुपये गेले. पावती. अशा क्वालिटीचे कांदे मित्रांनो. भाऊ, का भाव गेले?
1100.
1100 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा, का भाव गेले? 826 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. काका, भाव गेले? व्हरायटी कोणती कांद्याची? गजानन आहे का? हे बघू शकता पावती. 2001 रुपये गेले. अशा क्वालिटीचे कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 828 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, का भाव गेले?
1375.
1375 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, का भाव गेले? 1361 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, का भाव गेले? 1482 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ, का भाव गेले? 966 रुपये गेले. ही पावती. अशा प्रकारचा कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
1250.
1250 रुपये गेले. ही पावती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 300 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, गोल्डी आहे. काका, भाव गेले?
701 रुपये.
701 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 1352 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका, भाव गेले?
800 रुपये गेले आणि काय?
808 रुपये गेले.
काय परवडला?
ही पावती.
हे बघू शकतो मित्रांनो, खादड कांदा आहे. काका हो गेले? 291 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काका भाव गेले हो? 500 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकतो मित्रांनो, खादड कांदा आहे. बाबा काय भाव गेले? 211 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. बाबा काय भाव गेले?
703 रुपये.
703 रुपये गेले. हे पावती. हे बघू शकतो मित्रांनो, गोल्ड मिक्स कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
800.
836 रुपये गेले. हे पावती. साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले? 790 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता खादड कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
291.
291 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटी कांदा मित्रांनो. बाबा का भाव गेले?
950.
950 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
937.
937 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो.
काय भाव गेले?
भाऊ का भाव गेले?
1016.
1016 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, गोल्ड मिक्स कांदा आहे. बाबा का भाव गेले?
770.
778 रुपये गेले. पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा का भाव गेले?
1410 रुपये गेले ना भाऊ.
1410 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
1470 ते 1270.
1270 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. काका भाव गेले?
1671.
1671 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय घरचं?
घरचंच आहे. हे बघू शकतो मित्रांनो पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
1951.
1951 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
गजानन.
गजानन व्हरायटी. हे बघू शकतो मित्रांनो पावती. 1951 रुपये गेले. गजानन व्हरायटी.
हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. बाबा, का भाव गेले?
1831.
1831 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा, येलोरा.
येलो आहे. हे बघू शकता मित्रांनो, पावती कांद्याची व्हरायटी येलो आहे कांदा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1170.
1170 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 1146 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
925.
925 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोळा माल आहे. बाबा, काय भाव गेले?
1201.
1201 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले? 981 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एक साईजमध्ये गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली?
781.
781 रुपये गेले. ही पावती.
कमी का?
तर अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले?
690.
690 रुपये गेले. ही पावती. बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. बाबा, काय भाव गेले?
942.
942 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, खादड कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
280.
280 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. काका, भाव गेले?
1098.
1098 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 1087 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड कांदा आहे. बाबा, काय भाव गेले?
299.
299 रुपये गेले. ही पावती. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी मिक्स कांदा आहे. काका, भाव गेले?
750.
750 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, एक साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 1104 रुपये गेले. ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. काका भाव गेले?
1688.
1688 रुपये गेले. व्हरायटी कोणती आहे?
घरचं बियाणं आहे.
घरचं बियाणं आहे का? हे बघू शकता मित्रांनो, पावती 1688 रुपये गेले.
लिंब.
शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. भाऊ काय भाव गेले?
1250.
1250 रुपये गेले. ही पावती बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदा आहे, थोडं सोली. भाऊ काय भाव गेले? 861 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
608.
648 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. काका भाव गेले?
199.
199 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. बाबा का भाव गेले?
1371.
1371 रुपये गेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. काका भाव गेले? का भाव गेले?
616.
616 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा आहे. काका भाव गेले? 752 रुपये गेले. ही पावती.